खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली. त्यांनी आज शहरातील व्यापाऱ्यांची गाठीभेटी घेतल्या. त्यांनी राज्य सरकारवर टीका केली. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या यंत्रणांचा गैरवापर करून पक्ष फोडाफोडीचं राजकारण करत आहेत. त्यामुळे या फोडाफोडीच्या राजकारणाला जनता वैतागली आहे. केंद्रामध्ये पुन्हा इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचा विजय होईल आणि कोल्हापूर जिल्ह्यातील दोन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. छत्रपती शाहू महाराज यांच्यावर टीका करताना सगळ्यांनीच ताळतंत्र राखलं पाहिजे. निवडणूक येतील जातील, पण कोणीही एकमेकांवर टीका करू नये. जय पराजय हा होतच असतो, पण टीका करताना सर्वांनी भान ठेवलं पाहिजे. सत्यजित पाटील यांची राज्य सरकार व मंडलिक यांचे नाव न घेता टीका केली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित आबा पाटील गेल्या 4 दिवसांपासून इचलकरंजी शहरामध्ये व्यापारी, उद्योजक, विविध संघटनांच्या गाठीभेटी घेत आहेत. यावेळी महाविकास आघाडीतील नेते त्यांच्या गाठीभेटी घालून देत आहेत. तसेच त्यांना निवडून आणायचं आहे असा पवित्रा महाविकास आघाडीतील सर्व नेत्यांनी घेतलाय. पायाला भिंगरी लावून सत्यजित आबा पाटील इचलकरंजी शहरामध्ये प्रचार करतायत. इचलकरंजी शहराला स्वच्छ व मुबलक पाणी मी देणार आहे. मी पाण्याच्या बाबतीत कोणतंही राजकारण करणार नाही. शहराला पाणी कसे मिळेल याकडे माझा भर असेल. देशामध्ये सध्या फोडाफोडीचं राजकारण सुरू आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स अशा यंत्रणांची भीती दाखवून पक्ष फोडले जातात. राजकारणात टीका करताना सगळ्यांनी भान राखलं पाहिजे. आपण आपल्या पक्षाचा अजेंडा लोकांसमोर आणला पाहिजे. टीका टिप्पणी न करता ही निवडणूक लढली पाहिजे. पुढचा उमेदवार विरोधात जरी असला तरी तो आपलाच आहे म्हणून लढलं पाहिजे. ग्रामीण भागातील जनता माझ्या पाठीशी आहे. शहरातीलही जनता माझ्या पाठीशी आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्याकडे सहानुभूती म्हणून लोक पाहत आहेत. राहुल गांधी यांना त्यांचं खासदारकी रद्द करण्याचं काम या केंद्र सरकारनं केलं. त्यांच्याबद्दल जनतेमध्ये रोष आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा निवडून येतील, तर कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील दोन्ही जागा निवडून येतील असा आत्मविश्वास सत्यजित आबा पाटील यांनी वर्तवला. आज त्यांनी इचलकरंजी शहरातील सागर चाळके यांच्या प्रभागातील उद्योजकांची भेट घेतली. यावेळी सत्यजित आबा पाटील, सागर चाळके, संजय कांबळे, मदन कारंडे, राहुल खंजिरे, शशांक बावस्कर, संजय तेलनाडे व महाविकास आघाडीचे पदाधिकारी व व्यापारी मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते.
लोकांचा प्रतिसाद अतिशय उत्स्फूर्त आहे, चांगला आहे. अगदी शिरोळपासून ते शिराळ्यापर्यंत या दोन्ही जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे वातावरण आहे. महाविकास आघाडीची भूमिका आज ही घराघरात पोचलेली आहे आणि सगळ्या थरातनं आम्हाला इथं पाठिंबा मिळतो. त्यामुळे पूर्णपणे एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार झाले आणि मला या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विजय होईल यामध्ये तीळ मात्र शंका वाटत नाही.
इचलकरंजीमध्ये कसा
या शहरामध्ये गेले 4-5 माझा दौरा सुरू आहे. या शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आम्ही जर लोकांशी संवाद साधतोय, सगळ्या समाजाला आम्ही भेटी देतोय, नागरिकांना भेटी देतोय, ज्येष्ठ नागरिकांना भेटी देतोय, महिलांशी आमचा संवाद सुरू आहे आणि कशा प्रकारच्या लोकांच्या अपेक्षा आहेत हे या ठिकाणी मी जाणून घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि लोकांचे असं म्हणणं आहे की इथून मागे निवडणुका झाल्या, पण ही पहिलीच निवडणूक आहे की ज्या निवडणुकीमध्ये जो उमेदवार आहे तो पहिल्यांदा जनतेशी संवाद साधतोय आणि नंतर आपली भूमिका मांडतोय. त्यामुळे निश्चितपणे ठिकाणी लोकांना एक वेगळेपण दिसून येते आणि या माध्यमातून आम्हाला याचा फायदा होईल.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघ शेवटचा आहे, पण पाचरंगी लढत इथंच पाहायला मिळते, पण दुसरी मध्ये त्यात कसं पाहता?
नाही. नाही, अजूनही पंचरंगी म्हणताय, आज आपल्याला दिसतंय, तर आम्ही सांगू शकत नाही. 19 तारीख एप्रिलची शेवट आहे, त्यावेळी आपल्याला खऱ्या अर्थानं कळले पंचरंगी आहे की आणि किती रंगी आहे. पण शेवटी लोकशाही आहे, ज्याला ज्याला वाटतील इलेक्शनला उभा राहावं ते उभा राहू शकतो. शेवटी आम्ही तरी किमान घटनेला मानणारी माणसं आहोत, त्यामुळे या ठिकाणी आम्हाला जितके उमेदवार असतील त्या सगळ्या उमेदवारांचं ह्या आखाड्यात स्वागत आहे. सगळ्यांनी आपापल्या पक्षाची भूमिका मांडावी, आपलं लोकांपर्यंत पोचावं, लोकांना जे योग्य वाटेल त्याला लोक निवडतील. चला.
Thank you.